जन्माला येणार आहे. कारण माशीचा जन्म असा असतो, ज्या दिवशीपासून माशी अंड टाकते त्याच्यापासून कामकरी माशीचा जन्म हा बावीसाव्या दिवशी होतो.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर नराचा जन्म हा एकविसाव्या दिवशी होतो आणि राणी माशीचा जन्म हा सोळाव्या दिवशी होतो.
बघू बघतो मी तुला फोन करतो मग. हं?
राणी माशीचं घर हे एकदम मोठ्या प्रकारचं असतं. बाकी माश्या त्याला रॉयल जेली खाऊ घालतात, म्हणून राणीचं आयुष्य हे अडीच ते तीन वर्षाचं असतं आणि कामकरी माशीचं आयुष्य हे कामावर असतं.
हो हो चालेल, ठीक आहे.
तिचं जरी आयुष्य सहा महिन्याचं ठरेल असलं तरी ती किती प्रमाणावर काम करते. कारण आपण हा व्यवसाय करत असताना आपण याच्यात असं लक्षात घ्यावं लागतं की आता हे आपलं मधुबन समजायचं, हे मधुबन जास्त खोलात नसावं, कारण जर खोलात असेल तर माशीला दिवस उगल्याची चाहूल लवकर लागत नाही आणि जास्त उंचावर असू नये, कारण जर जास्त उंचावर असेल तर माशी काय करते, मध ही पोटात आणते. फुलातून मकरंद आणताना मकरंद ही पोटात आणते आणि तिथं येऊन त्याच्यात घरात सोडते. आणि तिच्या मागच्या पायाला, माशीला साधारण सहा पाया असतात, तिच्या मागच्या दोन पायाला पोलन बास्केट असते. माशी आता मी जे हे पराग परागी भवनासाठी पेट्या भाड्यानं देतो, माशी हे तुमचं काम करीत नाही. परागकण हे तिच्या पिलाचं खाद्य आहे, त्याच्यामुळं परागकण ती काय करते, पुढच्या चार पायाला अतिसूक्ष्म हजारो केस असतात, त्या केसाच्या साहाय्यानं आपल्या पोलन बास्केटमध्ये परागकण भरते आणि ते परागकण घेऊन आपला ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो त्यावेळेस ती आपल्याला चावते आणि ती चावल्यामुळं आहे ना
आता महाराज म्हणलं थोडं टाइम द्या मला, मी सांगतो मग आता काय करायचं मग.
एक तासाच्या आत ती मरते चावल्यानंतर, कारण तिचं जी नांगी असते ती आपल्या शरीरात असते आणि ती नांगी सोडून जाते ते विष, कारण ती तिच्या स्वसंरक्षणासाठी आणि तिच्या वसाहतीच्या स्वसंरक्षणासाठी ती तिचा जीव त्यागते.
दोन्ही बी मुंबईचे.
तर ती तिथं जाऊन आपल्या वसाहतीत राणीला सांगते आणि इतर माशाला ती नाचाच्या फिरवून सांगते.
हा नाही नाही, ते होतच ते होतच ते.
तर त्यावेळेस त्या ज्या माशा आहेत तिथून ज्या उठत्यान का शत्रू म्हणून त्या फक्त आपण दहा जण जरी सोबत असलो, चार जण जरी सोबत असलो, ज्याला चावली ती येणार, तुम्हाला लगेच हल्ला करणार नाही, चावणार लगेच नाही तुमच्यावरती.
हम्म, हम्म. हां हां.
ती येणार, त्या माशीचा जो गंध आहे, जो वास आहे, तो वास ती घेणार आणि नंतरच तुम्हाला ती चावणार. तोपर्यंत तुमच्याकडं त्याच्यावर पर्याय आहे माशी येऊ सर. आगेच्या हल्ल्यासाठी सांगतो मी, तर कुठल्या झाडाचा पाला तोडायचा आणि त्याच्यावर चोळून घ्यायचा, किंवा ओला चिखल असला तर तो चिखल त्याच्यावर चोळायचा, तो वास तिचा नष्ट होतो आणि येणारी माशी तुम्हाला चावत नाही.
पण हे खरं आहे का पण अभि ते म्हणले होते मुंबई हे ते?
घाबरायचं नाही, पळायचं नाही, काही नाही, स्तब्ध उभा.
हे माशी हे करायचं हे.
हं, हं.
आता मी तुम्हाला ही हा व्यवसाय करताना ह्या पेटीची जी रचना असते हिच्यात दहा पोळं बसते.
हां, हां, अंगडी. हं, हं, हं.
विक्रीची जी हिचं हे असतं तर सात पोळावरती विक्री केल्या जाते.
हां, ते आहे.
ज्या वेळेस ती विक्री केल्या जाते त्यावेळेस तिच्यात मिनिमम दहा ते बारा बारा हजार मधमाशा असतात. हिची साधारण रचना अशी असते, एका पेटीत एकच राणी माशी असते आणि बाकी कामकरी माशा.
हां, बरोबर. आणि अभि त्यात एक खबर आहे, चार पाच महिन्यामध्ये अं, पाचशेच्या नोटा बी बंद होणार आहेत म्हणून.
आणि ज्या वेळेस नर सुद्धा असतो, पण ज्या वेळेस खाद्याचा अभाव असेल अशा वेळेस कामकरी माशा नराचा शिरच्छेद करतात, त्याला मारून टाकतात.
अं, म्हणून तर मग हे कॅश कोणी अं, म्हणजे हे करू लागलं, ऑनलाईन करू लागलं, काही बी करू लागलं कोणी कोणी.
कारण तो जे तर.